नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. कढीपत्ता खाणं हे किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणूनच आज बनवूया आपण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी बहुगुणी अशी कढीपत्ता चटणी. आणि आपल्या शरीराला या कढीपत्ता चटणीचा किती फायदा होईल तो तर आपण पाहणारच आहोत. भरपूर प्रमाणात आपल्याला हा मार्केटमध्ये कढीपत्ता मिळतो आणि आपण या कढीपत्त्याचा उपयोग करून आपल्याला सर्व आजारांवरती एकमेव उपाय, रामबाण असा उपाय अशी कढीपत्ता चटणीची रेसिपी आज पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण मस्तपैकी असा फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आणि ह्याच्यावरती एक प्रकारे व्हाईट कलरचा डाग असतात, त्याच्यामुळे हा मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतला आहे आणि सुकवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे अजून या चटणीसाठी उपयुक्त होतो आणि ही चटणी लोखंडीच्या तव्यामध्ये केल्यामुळे अजून आपल्या शरीराला ही चटणी बहुगुणी होते. इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ म्हणू शकता. ती न धुता स्वच्छ अशी ओल्या फडक्याने पुसून घेतलेली आहे आणि 2 चमचे तेल टाकून तेलावरती हरभऱ्याची डाळ ही व्यवस्थित तेलावरती मारून घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीमध्ये खूप असे प्रोटीन असतात आणि आपल्या शरीराला प्रोटीनची गरज असते. तुम्ही बघू शकता अशी खरपूस अशी भाजून घेऊया आपण, जास्त करपवायची नाही आहे. कढीपत्ता हा शरीराला किती उपयुक्त असतो आणि असा सुद्धा खाल्ला जात नाही, पण चटणीच्या स्वरूपात जर तुम्ही हा कढीपत्ता रोज 1 चमचा जरी चटणी खाल्ली तरी शरीराला सर्व गुणधर्म मिळतील. इथे आपली चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ म्हणू शकता, ती भाजून झालेली आहे. त्याच तेलामध्ये इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घेतलेली आहे आणि ती तेलावरती खरपूस भाजून घ्यायची आहे, करपवायची नाही आहे. व्यवस्थित उडदाच्या डाळीमध्ये खूप असे प्रोटीन असतात आणि आपल्या शरीराला आत्ता याची खूप गरज आहे, तीसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेऊया. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ भाजून झालेली आहे. त्यानंतर त्या लोखंडाच्या कढईमध्ये मी एक मोठी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. खोबरंसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, केसांच्या वाढीसाठी सुद्धा सुक्या खोबऱ्याचा वापर केला जातो. ते सुद्धा मी आता व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे.
करपवायचं नाही आहे आणि व्यवस्थित असं भाजून घेतले, ते पण काढून घेऊया आपण. बारीक पातळ काप केलेले होते मी. केसांच्या वाढीसाठी तर खूपच चांगलं आहे आणि त्वचासुद्धा चांगली होते खोबऱ्याने, आपल्या सुक्या खोबऱ्याने. त्यानंतर इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरचीचा वापर करू शकता. इथे मी मोठ्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं तेल टाकलेलं आहे किंचित असं आणि हे व्यवस्थित असं भाजून घेऊया खरपूस असं. आपण हे सगळं भाजून का घेतो, जेणेकरून आपली ही चटणी जी आहे बहुगुणी ती निदान एक महिना तरी व्यवस्थित टिकून राहायला, कारण की बनवताना थोडी जास्त बनवायची आहे. शरीराला उपयुक्त अशी आहे. लाल मिरच्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आपण सर्व जिन्नस एका डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि सगळं थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी, पोटासाठी खूप चांगले आहेत, प्रोटीनयुक्त असे आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हा स्वच्छ धुतलेला जो कढीपत्ता आहे, भरपूर प्रमाणात कढीपत्त्याचा वापर करायचा आहे. जास्त जेवढा कढीपत्ता असेल तेवढीच चटणीला टेस्ट खूप छान लागते आणि त्या निमित्ताने, चटणीच्या निमित्ताने आपल्या शरीरामध्ये हा कढीपत्ता जाण्याचा एकमेव मार्ग आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी. कढीपत्ता व्यवस्थित असा तेलावरती भाजून घ्यायचा आहे. केस गळतीसाठी कढीपत्ता खाल्ला गेला पाहिजे. कढीपत्त्यामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल असे गुणधर्म असतात. व्हिटॅमिन ई, ए हे घटक असतात. आयर्न असतं, कॅल्शियम असतं, फॉलिक ॲसिड असतं. त्यामुळे आपण हा कढीपत्ता खाल्ला गेला पाहिजे. सर्व आजारांवरती हा कढीपत्ता एकमेव उपाय आहे. आता मी हा कढीपत्ता काढून घेते. तुम्ही बघू शकता सर्व जिन्नस काढून घेतलेले आहेत आणि हे सगळं थंड होऊन द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण जे गरम केलेलं लोखंडी तव्यामध्ये जे जिन्नस आहेत ते थोडं थोडं प्रमाण घेऊन मिक्सर ग्राइंडरमधून फिरवून घेऊया. इथे मी खोबरं, मिरची, डाळी, कढीपत्ता, शेंगदाणे, आणि लाल मिरची हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही लाल मिरचीचा वापर जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही आपल्या घरातला तिखट जो असतो ते टाकू शकता, 3 ते 4 चम्मच. पण इथे माझ्या लाल मिरच्या होत्या म्हणून मी टाकलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा हळदीचा वापर केलेला आहे, 1 चमचा धणे घेतलेले आहेत, 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत आणि आमचूर पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपल्याला हे थोडं थोडं करून सर्व जिन्नस मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी बहुगुणी अशी सगळ्या आजारांवरती एकमेव उपाय म्हणजे ही कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे. वेट लॉससाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी आणि केसांवरती तर उपयुक्त, केसांच्या गळतीवर अशी सर्व आजारांवरती हा रामबाण उपाय म्हणजे ही कढीपत्ता चटणी. नक्कीच करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.